मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच C 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये येत्या काळात खूप क्रांतिकारक बदल झालाय. यामध्ये व्यापारी, शेतकरी, सभासद यांचा मोलाचा वाटा आहे आणि म्हणूनच आपल्या बाजार समितीचं नाव महाराष्ट्रातच नव्हे तर भारतामध्ये झालंय. शेतकरी, कामगार, व्यापारी यांना बरोबर घेऊन आपण काम करत आहोत, त्यामुळेच आपल्याला हे यश मिळालं आहे. तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात फळे तसेच भाजीपाल्याचं उत्पन्न वाढत आहे. शेतकऱ्यांच्या या मालाला होलसेल भाव मिळावा यासाठी नवीन मार्केट सुरू असल्याचे गौरवोद्गार सभापती अरुण तनपुरे यांनी काढले आहेत. गुरुवारी 11 सप्टेंबर रोजी सकाळी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या शेतकरी भवनामध्ये वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली आहे. यावेळी अध्यक्षस्थानी सभापती अरुण तनपुरे हे होते, तर व्यासपीठावरती उपसभापती बाळासाहेब खुळे, संचालक गोरक्षनाथ पवार, शामराव निमसे, रामदास पाचकर, सत्यजित कदम, रखमाजी जाधव, महेश पानसरे, सुभाष डुकरे, मारुती हरदे, भाऊसाहेब खेवरे, प्रभाकर काळे, ॲडव्होकेट भानुदास नवले, दत्तात्रय कवाणे, मंगेश गाडे, सुरेश बाफना, चंद्रकांत पानसंबळ, मधुकर पवार, दत्तात्रय शेळके आदी उपस्थित होते. यावेळी तनपुरे यांनी वर्षभरामधील बाजार समितीच्या कारभाराबाबत विवरण केलंय. राहुरीसह वांबोरी मार्केटमध्ये सर्व अद्ययावत सुविधा केल्या आहेत. सूतगिरणीच्या जागेवर जनावरांचा बाजार देखील केलाय, त्यामुळे शेतकऱ्यांची मोठी सोय झाली आहे. राहुरी तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात फळांसह भाजीपाल्याचं उत्पन्न वाढत आहे, त्यामुळे फळांसह भाजीपाल्याच्या होलसेल मार्केटसाठी नगरपालिकेच्या माध्यमामधनं 3.5 एकर क्षेत्र लवकर खरेदी करणार आहोत, त्याची प्रक्रिया देखील सुरू आहे असं त्यांनी म्हटलं.
सभेच्या इतिवृत्ताचे सचिव भिकादास जरे यांनी वाचन केलं, तर आर्थिक ताळेबंदाचे वाचन रामदास बाचकर यांनी केलं, तर प्रास्ताविक दत्तात्रय कवाणे यांनी केलंय. तसेच आभार चंद्रकांत पानसंबळ यांनी मानले आहेत.
राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीची आज वार्षिक सभा, सर्वसाधारण सभा या ठिकाणी संपन्न झालेली आहे. गेल्या वर्षभरातील कृषी उत्पन्न बाजार समितीचा कारभार या ठिकाणी किती शेतमालाची आवक झाली, विक्री किती झाली आणि वाढावा किती झाली याचा संपूर्ण विवरण आपण या ठिकाणी सभेमध्ये केलेलं आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीने गेल्या वर्षभरामध्ये मार्केट कमिटीचा कामकाज झालेला आहे. त्याचबरोबर राहुरी मार्केटमध्ये असेल किंवा वांबोरी मार्केटमध्ये सर्व सुविधा आपण आता या वर्षाअखेर पूर्ण केलेल्या आहेत आणि सूतगिरणीच्या जागेवर आपण पेट्रोल पंप सुरू केलेला आहे. त्या ठिकाणी गुरांचा बाजारही सुरू केलेला आहे. त्याचबरोबर आता जिनेगाई काम त्या ठिकाणी सुरू होणार आहे आणि फळांचा होलसेल मार्केट त्या ठिकाणी सुरू करण्यासाठी साधारण 5 कोटी रक्कम आपण त्या ठिकाणी ठेवली. त्या 5 कोटीच्या रक्कमेमध्ये त्या ठिकाणी शेड तयार होईल. साधारण 3 ते 4 महिन्यानंतर फळांचाही मोंढा त्या ठिकाणी सुरू होईल. त्याचबरोबर राहुरी नगरपालिकेच्या माध्यमातून 3.5 एकर जागा आपण भाजीपाल्याच्या मोंढ्यासाठी आपण या ठिकाणी खरेदी करणार आहोत. तेथे 30% रक्कम आपण प्रांत कार्यालयात भरलेली आहे. बाकीचे 70% रक्कम भरून ती जागा आपल्या ताब्यात मिळाल्यानंतर त्या ठिकाणी भाजीपाल्याचं होलसेल मार्केट, एक छोटंसं कोल्ड स्टोरेज त्या ठिकाणी सुरू करणार आहोत. की अशा प्रकारे त्या ठिकाणी भाजीपाल्याचं मार्केट चांगल्या पद्धतीने सुरू होईल. कारण आज आपल्या मार्केटमध्ये आपण मोकळ्या जागेमध्ये भाजीपाल्याचा लिलाव करतोय. एकदा त्या ठिकाणी गाळे, 50 एक गाळे त्या ठिकाणी उभारल्यानंतर सगळ्या आडते त्यांचे चांगल्या प्रकारे काम करतील आणि राहुरी तालुक्यात भाजीपाल्याचं उत्पन्न वाढत आहे, त्याची विक्रीची व्यवस्था त्या ठिकाणी होईल. अशा प्रकारे कामकाज त्या ठिकाणी आपण आता मार्केट सभेमध्ये घेतलेलं आहे आणि अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात ही सभा संपन्न झालेली आहे. सर्व त्या ठिकाणी आलेले सोसायटीचे सदस्य असतील, ग्रामपंचायत सदस्य, शेतकरी असतील, व्यापारी असतील, हमाल मापाडी बंधू असतील, या सगळ्यांनी येथे येऊन या आज या ठिकाणी चांगल्या प्रकारे ही सभा झालेली आहे. धन्यवाद.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.